आत्ता ज्या पद्धतीनं आमचे विश्वस्त सदाशिव शंकर ताम्हाणे हे कोणाला काही बोललेलं नाही, फक्त बोलले काय का पार्सल नेऊ नका, इथं जेवा, एवढंच बोललेले आहे, तर त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केली. अशीच ॲट्रॉसिटी आमचे एक भाडेकरू आहे, आमचे गाळे येते त्या ठिकाणी, कविता भगवान ताम्हाणे यांच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल केली, ती सुद्धा आता खेडला केस चालू आहे.
कोणी केली?
त्यांनीच केलं ना, मोदी कुटुंब, तंटामुक्ती अध्यक्ष.
कारण काय?
काय मला असे म्हणले, मला म्हणजे तिला तिथून हुसकून काढायचं होतं, तिला तिथून हुसकून काढायचं होतं. ज्या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला विठ्ठल बळवंत जोशी यांनी 10 गुंठे जमीन दिली, या 10 गुंठ्यामध्ये देवस्थानच्या 27 टपऱ्या, देवस्थानचं जुनं ऑफिस आणि देवस्थानच्या वरच्या बाजूला 3 टपऱ्या आणि त्या ठिकाणी जुनी पाण्याची टाकी आम्ही बांधली होती. त्याच्यानंतर ही मोठी टाकी बांधलेली आहे पिण्याच्या पाण्यासाठी. तिथे टाकी अजूनही पण ती टाकी त्या ठिकाणी आहे, ती 10 गुंठ्यामध्ये आहे आणि तिच्या शेजारीच त्या बाईची टपरी आहे.
त्यांना तिथून काढण्यासाठी ॲट्रॉसिटीचा गैरवापर झाला.
मग काय झालं? ती कविता काही बोललेली नाहीये, पण आम्हाला अशी बोलली तशी बोलली असं करून ती कंप्लेंट दाखल केली.
हे वैयक्तिक ते मोदी कुटुंब जे आहे तेच करतं का त्यांना कोणी असं काय वाटतं?
त्यांना आता प्रॉम्प्टिंग करणारे असतील, ज्ञात अज्ञात प्रॉम्प्टिंग करणारे आहेत त्याच्यात भरपूर.
काय माझं तुम्हाला त्या ॲट्रॉसिटीमुळे काय भीती वाटते का? कसं वातावरण?
भीतीनं आता काय, भीतीनं आता काय, अट्रॉसिटी काय सोपं काय, साधी कंप्लेंट आहे का? किरकोळ तक्रारी अर्ज आहे का अट्रॉसिटी म्हणजे? माणूस जेवत नाही अट्रॉसिटी दाखल झाल्यावर. साहेब काय अवस्था होती तुमच्यावर जर अट्रॉसिटी दाखल झाली तर तुम्ही समजा पत्रकार मंडळी आहे, तुम्हाला सगळे कायदे माहिती आहेत, सर्वसामान्य लोकांना काय माहिती आहे? आता त्या बिचाऱ्या बाईला काय माहिती आहे? या आमच्या सदाशिव ताम्हाणेला काय माहिती आहे कायदे काय आहेत? प्रत्येक वेळेला अट्रॉसिटीच्या धमक्या. आता परवाची जी मीटिंग झाली ना, ट्रस्टी वर लेण्याद्रीला आला का त्याच्यावर ॲट्रॉसिटी, ट्रस्टी आला का ॲट्रॉसिटी. आमचे सगळे कर्मचारी सुद्धा आता भयभीत झालेली आहेत, त्यांच्यावर सुद्धा दमदाट्या, त्यांच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी करायच्या धमक्या आहेत. काय काय त्या ठिकाणी देवस्थानचं काम करायचं का नाही? त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना आम्ही सुविधा पुरवायच्या का नाही? सांगा ना, आपण सांगा ना काय करायला पाहिजे आम्ही.
प्लॅनिंगच झालंय तिकडे जो
तसंच आहे साहेब, हे सगळं सगळं प्लॅनिंग आहे. आम्ही आमचे एकही ट्रस्टी त्या सगळ्या कुटुंबाबरोबर कोणी बोलत सुद्धा नाही कितीतरी वर्षापासून.
हा, बोला, बोला.
2006 पासून त्यांचं आमचं भाषण नाही. अख्खा जो ठाकरवाडीचा समाज आहे लेण्याद्रीचा, या ठाकरवाडीच्या समाजाच्या आणि लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टचे आणि विश्वस्तांचे अगदी सलोख्याचे संबंध आहेत. कोणाशी भांडण नाही, वाद नाही, विवाद नाही, काय नाही. एकमेव हे कुटुंब, तंटा मुक्ती अध्यक्ष आणि सरपंच एकाच घरात 2 पद आहेत ना, त्यामुळं हा प्रकार आहे.
काय केलं आम्ही यांचं सांगा ना तुम्हाला. यांची जमीन आम्ही घेतली का देवस्थाननी? आम्ही काय ताब्यात घेतली का? आता परवा त्या याच्यामध्ये सांगत होते, आदिवासीच्या जमिनी परत द्या, आदिवासीच्या जमिनी परत द्या. अरे घेतल्यात कोणी? आदिवासींची जमीन घेतली कोणी? ज्या विठ्ठल बळवंत जोशी कोण आम्ही खरेदी केली, त्याच विठ्ठल बळवंत जोशींनी यांना जमीन खरेदी करून दिली आहे. प्रत्येकाला 56.4, 56.5 असे 4 हिस्से आहेत आमच्या पश्चिम बाजूला. आणि आमचा हा 110 गुंठ्याचा प्लॉट आहे रस्त्याच्या कडेचा. जुनी इथं खाली त्या टपऱ्याला जी टाकी आहे ना पाण्याची, त्या पाण्याच्या टाकीपासून पुरातत्व विभागाच्या ऑफिस पर्यंत आमची जवळजवळ 700 फूट लांबी आणि रस्त्यापासून पश्चिम बाजूला 150 फूट रुंदीची जमीन आहे आमची. आणि त्या ठिकाणी यांनी आम्हाला हा जो त्रास द्यायचा काम चाललंय, त्या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांसाठी आम्हाला पार्किंग करायचंय. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची पार्किंग करून त्या ठिकाणी टपऱ्या बांधून आमच्या गावातील तरुणांना त्या ठिकाणी ते टपरे देऊन त्यांना व्यवसायाला लावायचंय. परंतु या अडचणीमुळे आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही.
तुमच्या बी अॅट्रॉसिटी करा मागणी त्यांची.
अरे माझ्या याच्यापूर्वी 3 वेळा झालेली आहे. याच्यापूर्वी मी देवस्थानचा 23 वर्ष अध्यक्ष होतो, संस्थापक आहे मी. आमची जे संस्थापक मंडळी आहे त्याच्यापैकी मी एक आहे. मी देवस्थानचा 23 वर्ष अध्यक्ष होतो आणि आमच्याच काळात ती जमीन घेतली आणि त्या केस लागली, त्या केसला मीच माझंच नाव त्या ठिकाणी ठरावानी मुकरर केलं होतं का तुम्ही शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांनी केसला जावं आणि त्या ठिकाणी जाब जबाब देण्यात यावे. त्यामुळे मी सगळ्यात वाईट आहे ना. माझ्यावर का करायची तर मी तर आहे ना, मी मेन आहे याच्यामध्ये सगळ्या 15 ट्रस्टीमध्ये. 1984 सालापासून मी काम करतोय साहेब याच्यामध्ये.
आता तर परिस्थिती चिघळलेली आहे, लांबून लोक येतात, मोर्चा काढतात, काय आता काम त्याच्यावर काय परिणाम झाला?
मी सांगितलं ना तुम्हाला मागाशी, त्या मोर्चा काढणाऱ्यांना माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय DYSP साहेब, माननीय पोलीस निरीक्षक या तिघांच्या समोर तुम्ही बसायचं, आम्ही बसायचं. तुम्ही तुमची कागदपत्र घेऊन या, देवस्थानचे कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दाखवायची. तहसीलदार साहेब सांगतील तो निर्णय सगळ्यांनी मान्य करायचा. ही भूमिका पसंत आहे का हे तुम्ही विचारा.
आम्ही प्रशासनाला सांगितलंय का अशी मीटिंग घ्या म्हणून?
आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घ्यायला काल गेलतो, त्यांना सांगायचंय का तुमची आम्हाला एक तासभराच्या वेळ द्या, ह्या असा असा प्रकार आहे, त्यांना बोलवा. त्यांनी तुमच्यावर मोर्चा काढलेला आहे ना, पोलीस स्टेशनला मोर्चा काढलाय, तहसीलदार ऑफिसवर मोर्चा काढलाय, आम्ही काय मोर्चा काढलेला नाही. तर त्यांना बोलून घ्या, तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही तिथे येतो, तुम्ही या, तुमची कागदपत्र घेऊन या, आम्ही आमची दस्त सगळे घेऊन येतो.
ताम्हाणे साहेब, आता पाठीमागे जवळजवळ 101 लोक आहेत, काय लोक सुद्धा बोलायला घाबरतायत.
अहो ॲट्रॉसिटी झाल्यावर करणार काय?
आता सहन करायचं
मग दुसरा पर्याय काय ते विचारा ना त्या कुटुंबाला.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
तुम्ही सुद्धा मगाशी पत्रकार पण स्टार्टिंग केली, तुमच्या बी मनात काहीतरी भीती आहे असं आम्हाला जाणवत होतं. आताशी तुम्ही जरा थोडे
साहेब, माझ्यावर यापूर्वी 3 वेळा करायचा प्रयत्न केला, 3 नाही झाल्या.
सक्सेस झाल्या का त्या?
सर, ह्या
काय
पण
भीतीपायी ना एखादल्या घरातला जाईल ना तेव्हा त्यांना शांतता होईल.
माईक द्या, माईक द्या.
हे हातात घ्या मॅडम.
प्रत्येक जण आहे ना घाबरून राहतो, कुणी बोलत नाही. आज आमच्या घरावर काय भीती ना आम्हाला माहितीये. मग
काय झालं होतं तुमच्या बाबत? काय झालं?
आता माझीच धीर आहेत ना, मोठे धीर आहेत.
सदाशिव शंकर ताम्हाणे यांच्या कुटुंबातली व्यक्ती
आणि आमच्या घरात असं होत नाही. आमच्या घरात पंक्तीच्या पंक्ती बसतात. अख्ख्या गोळेगावला विचारा की तो माणूस असा करणार आहे का? जेवण नाही तर पाणी, पाणी नाही तर आग्रह, किती आग्रह असतो हे सगळ्या गोळेगावला माहिती आहे. आणि त्या लोकांना सुद्धा माहिती आहे की तो माणूस कसा आहे. मग काहीतरी कुठं तरी काही कुठून गुंतवायचं म्हणून त्या आमच्या घराला मानसिक टेन्शन दिलेले आहे. मग याच्यावरती आता तुम्हीच पहा काय करायचंय ते.
आता कुठे आहेत ते?
आता मला नाही सांगता यायचं,
बोलवा ना त्यांना.
इथूनच.
बाहेर आहे.
निघून जायची वेळ आली.
आता तुम्ही पार त्यांना पार गोळी मारीपर्यंत बोलू लागल्यावर ते काय करणार? मग आम्हाला आमचा माणूस नकोय का? ते बोलतील ती पूर्व दिशा, आम्ही बोलू ती काहीच दिशा नाही का? नाही कोणता हा?
त्या दिवशी आदिवासीचं निवेदन स्वीकारायला आम्हाला बोलावलं ना फोन करून. या हर्षल जाधवनी मी सांगितलं, तू इथं वर जर आला ना तुझ्यावर गाडी घालीन माझ्यावर. हर्षल जाधव उपसरपंच तिथं बोललाय.
NC केली.
कोणाला म्हटलं असं?
हा.
कोणाला म्हटले पण ते?
मला
तुमचं त्यांचं आता एवढं वाईट काय आहे? ते आदिवासी कुटुंबाचं समजू शकतो, हर्षल जाधववर ते केलंय ना. तुम्ही पोलिसात तक्रार का नाही केली त्यांच्या विरोधात?
केली.
केलेली तक्रार केलेली.